की हप्ता आता काय लवकर येत नाही, हप्त्याला एवढा उशीर का होत आहे? मात्र अशा प्रकारच्या चिंता ह्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये होत्या. मात्र त्या सर्व चिंता आता सरकारने दूर करून टाकलेल्या आहेत. तातडीने बैठक घेऊन आता लाडक्या बहिणीसाठी सरकारने निर्णय जाहीर करत लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत वाटपास आता मंजुरी दिलेली आहे. आता साधी रक्कम नाही तर तीन हजार कोटींपेक्षा अधिकच्या चेकवरती सरकारकडून आता चेकवरती सही करण्यात आलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला कसलीही चिंता करायची नाहीये, कसलीही काळजी करायची नाहीये. आता तुमच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे वाटपाला आता सुरुवात होणार आहे. थेट रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आता हा शेवटचा व्हिडिओ राहणार आहे मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात व जूनच्या बाराव्या हप्त्यासंदर्भात, कारण तुम्हाला आता जे आहे ती सर्व योजनांचा लाभ मिळेल. मात्र लक्ष देऊन आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता सरकारने जेवढे काही निर्णय घेतलेले आहेत आता या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहिला टप्पा वाटप करण्यास एकवीस जिल्ह्याला सरकारने मंजुरी दिलेली आहे. कोणत्या एकवीस जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आता सर्वात आधी येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्या बँकांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. व सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता तर मिळणार, मात्र त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी सरकारने कोणती कामे करण्यास सांगितले आहेत जेणेकरून दोन्ही हप्ते सोबत आपल्या बँक खात्यात जमा होतील, त्यासाठी कोणते काम करायचे ते देखील तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्ष देऊन बघायचं आहे आता कोणते एकवीस जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वितरित केले जाणार आहेत. त्यानंतर कोणत्या चार बँका आहेत की त्या बँकेमध्ये सर्वात आधी हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत हे देखील सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे जर मिळवायचे असतील तर त्यासाठी कोणते काम करायचे ते पुढे पाहायला मिळणार आहे. फक्त आणि फक्त दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा चांगला फायदा झालेला आहे. आता त्यांना दोन्ही हप्त्याचे पैसे मिळणार, गॅस सिलेंडरची रक्कम मिळणार, तसेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी सरकारकडून येत आहे. फक्त तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. मला माहिती आहे आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात. जर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात तर नक्की तुमचा फायदा होणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर आपण जिल्ह्यांची व कोणत्या बँकेत हप्ता जमा होणार त्या बँकेची देखील नावे. तर इकडे यामध्ये बघू शकता आता लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब यांनी मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता तुमची प्रतीक्षा संपलेली असून लाडक्या बहिणींनो आता मला माहिती आहे की तुम्ही किती दिवसापासून लाडकी बहीण हप्त्याची वाट बघत आहात, मात्र आता तुमची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. आता तुमच्यासाठी आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. मात्र यामध्ये आता काही जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. तर पुढे काय सांगितलं आहे तर बघा, सरकारने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडक्या बहिणीसाठी तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडक्या बहिणीनो तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. पहिला निर्णय म्हणजे मेच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता. आता तुम्हाला वाटत असेल मेचा हप्ता देण्यासाठी एवढा उशीर का झाला, तर त्याचं मुख्य कारण समोर आलेलं असून मेच्या हप्त्यासोबत सरकारला जूनचा हप्ता द्यायचा आहे, त्याची तयारी सरकारने सुरू केलेली होती. मात्र असं नाहीये की मेच्या हप्त्यासोबत लगेच जूनच्या हप्त्याचे पैसे येतील असं ऑटोमॅटिक येणार नाहीत. त्यासाठी एक काम करून तुम्हाला ठेवावं लागणार आहे. ते काम केलं तरच मेच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. ते कोणतं काम आहे सरकारने जाहीर केलेलं आहे ते पुढे सांगणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याने तुमचा खूप मोठा फायदा देखील होणार आहे. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ बघत चला. तर यामध्ये बघू शकता आता सरकारने निर्णय घेतलेला असून एकवीस जिल्ह्यात ही रक्कम वितरित होत आहे. तसेच लगेच दुसरा टप्पा देखील आता जाहीर होणार असून लाडक्या बहिणींनो सरकारने आता बँकेची नावे, जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. तर आता तुम्हाला मी बँकांची नावे व जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. यामध्ये एकवीस जिल्हे आलेले आहेत. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव यामध्ये असेल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येतील, त्यामध्ये मेचा हप्ता जमा होईल, लगेच जूनचा जमा होईल. मात्र तुमच्या जिल्ह्याचे मी नाव सांगितले की तुम्ही समजून जायचं आपल्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. मग तुम्ही लगेच ते काम पूर्ण करून ठेवा, जेणेकरून मेच्या हप्त्यासोबत जूनचे पैसे जमा होतील. जर उशीर झाला तर मग तुमच्या बँक खात्यात पैसे येण्यास अडथळा देखील होऊ शकतो. तर चला पाहूयात आता पैसे जमा होण्यासाठी काय करायचे व त्यासाठी आता कोणकोणते काम करावे लागतील व आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत त्या एकवीस जिल्ह्यांची नावे आता लिस्ट आपण बघूयात. तर यामध्ये इकडे लक्ष देऊन बघू शकता आता सरकारकडून जिल्हे व जिल्ह्यांची नावे झालेली आहेत जाहीर. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली असून पहिला जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली असून तुमच्या बँक खात्यामध्ये देखील लवकरात लवकर आता हे पैसे जमा केले जाणार आहेत, म्हणजे वर्ग केले जाणार आहेत. कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. आता तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की आता तुमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या तिघा चौघांनी मिळून तीन मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. यांनी मंत्रिमंडळ बैठक घेतली, त्यामध्ये असं सांगितलं की आता तुमच्यासाठी आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत, ज्यांना मिळत नव्हते त्यांना मिळतील. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा मेच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, जूनच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये ही टोटल रक्कम आता तुम्हाला समजले असं असेल की किती होते. आता ही टोटल रक्कम तीन हजार रुपये होते, ही तुम्हाला मिळणार आहे. मात्र शेवटपर्यंत काळजीपूर्वक व्हिडिओ बघत चला, तुम्हाला दोन्ही हप्ते मिळून जातील, ते पण शंभर टक्के मिळण्यासाठी काय करायचं पुढे पाहायचंच आहे. त्यासाठी आपण आता जिल्ह्यांची नावे बघत आहोत. तर यामध्ये बघा, लातूर जिल्ह्यामध्ये आता डीबीटी प्रक्रियेला वेग आलेला आहे. डीबीटी प्रक्रियेला आता वेग आलेला असून या ठिकाणी सर्व रक्कम वाटपासाठी आता कोणत्या क्षणी सुरू होणार असून यामध्ये तुम्हाला मेसेज येतील. तर इकडे बघू शकता असा मेसेज येणार, क्रेडिट क्रेडिट your account. लगेच पुढं काय असेल, जी काय रक्कम तुम्हाला वाटप केली जाईल यामध्ये एक हजार पाचशे रुपये असेल. लगेच जूनच्या हप्त्याची देखील एक हजार पाचशे रुपये असेल. अशी ही टोटल रक्कम तुम्हाला मेसेजवरती तुमच्या मोबाईलवरती आता दिसणार आहे. हे पैसे आले की समजून जायचं काय आपला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता आलेला आहे. त्यानंतर अजून एक हजार पाचशे रुपये क्रेडिट your account असा मेसेज आला की लगेच समजून जायचं की जून महिन्याचा देखील आपला मेसेज आलेला आहे. आता हे दोन मेसेज अशा प्रकारे येणार आहेत की तुम्हाला जे आहे ते याकडे लक्ष देत राहावं लागणार आहे. तुम्ही याकडे लक्ष दिलं की आता तुम्ही लगेच बँकेत जायचं आहे, बँकेतून जेवढं होईल तेवढं लवकर पैसे काढून आणा, कारण आता हप्ता वाटपास थोडासा उशीर झाला त्यामुळे तुम्ही नाराज आहात. आता काळजी करू नका, पैसे हे फिक्स येणार आहेत. आता लातूर जिल्ह्यात पहिला टप्पा आता वाटप होत आहे. आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे सर्वात आधी मिळणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे देखील आता पाहतच आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. पुढचा जिल्हा आहे वर्धा. आता वर्धा या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर खुशखबर आहे. आता प्रतीक्षा करू नका. मी ज्या काही जिल्ह्याची नावे सांगत आहे ते तुमचा जर त्यामध्ये जिल्हा असेल तर तुम्हाला आता चिंता करायची नाही, कारण आता फिक्स हप्ता तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी आता वाटप कोणत्याही क्षणी होणार आहे. त्यामुळे आता वाट बघू नका की आज येईल की उद्या येईल. त्यासाठी आता लक्ष देऊन बघा तुमचा जिल्हा आहे का नाही ते देखील लक्ष द्या. आता यामध्ये वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यात देखील आता डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे ते देखील तुम्हाला समजून सांगतो, कारण आता डीबीटी प्रक्रिया म्हणजे इकडे बघा, यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता डायरेक्टली तुमच्या बँक खात्यात पैसे सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसली आता चिंता करत बसायची गरज पडणार नाहीये. तुम्ही आता चिंता सोडून द्या, तुम्हाला हे पैसे मिळून जाणार आहेत. तुम्हाला आता काहीच काळजी करायची नाहीये. आता इकडे बघा, या वर्धा जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर एक हजार पाचशे रुपये मे महिन्याचा हप्ता, तसेच अजून एक हजार पाचशे रुपये जून महिन्याचा हप्ता, हा दोन्ही हप्ते आता जमा होणार आहेत. हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळून जातील. ही रक्कम आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात हे पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. चांगली खुशखबर आता तुमच्यासाठी आलेली आहे, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली असून ही तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता पैसे वाटपाला देखील आता चांगली मंजुरी मिळालेली आहे. लाडक्या बहिणींनो खुशखबर आलेली आहे. आता पुढचे जिल्हे देखील सांगणार आहे. तुमचा जर त्यामध्ये जिल्हा असेल, अजून राहिलेले जिल्हे व बँकांची नावे सांगणार आहे. त्या बँकामध्ये तुम्ही जर तुमचे खाते ओपन केलेले असेल, उघडलेले असेल तर तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो. आता कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येत आहे ती नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. लक्ष देऊन आता व्हिडिओ बघत चालायचा आहे. आता जूनच्या हप्त्यासोबत आता जे आहे ते मेच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता नेमका मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल व आता फिक्स वेळ कोणती आहे की त्या टायमिंगला जून हप्ता मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, ते आता राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे हे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते आता राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओत पाहायला मिळेल. आता इथून पुढे लक्ष देऊन दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर यामध्ये बघा आता सरकारने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. यामध्ये डायरेक्ट सरकारने आता सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला काळजी करायची नाहीये. आमचा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. आम्ही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडक्या बहिणीसाठी तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. यामध्ये पहिला निर्णय म्हणजे आता एकवीस जिल्हे, तसेच दुसरा निर्णय म्हणजे एकवीस जिल्ह्यात वाटप होणार आहे. दुसरा निर्णय म्हणजे मेच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता. तिसरा निर्णय गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सर्व माता भगिनींना मिळणार आहेत. कारण आता सध्या पावसाळ्याची वेळ आहे, सर्वांना आता गॅस सिलेंडरची गरज लागते. कोणीही आता पावसाळ्याची वेळ असल्यामुळे चुलीवरती असं कोणीही आता काही काम करू शकत नाही, स्वयंपाक करू शकत नाहीये, हे सरकारला माहिती आहे. त्यामुळे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे देखील पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केले जाणार आहेत. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते पुढे तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ बघत चला. तर इकडे बघू शकता यामध्ये आता लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, कारण आता पहिला टप्पा एकवीस जिल्ह्यात सुरू होत आहे. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे की नाही ते लगेच कळून जाईल. त्यानंतर इकडे सरकारने तुम्हाला एक खुशखबर दिलेली आहे. त्यातली त्यात आता आदितीताई तटकरे यांच्याकडून महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत ते जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या सूचनाचं पालन केलं नाही तर कोणत्याही बहिणीला हप्ता मिळणार नाहीये. आता ही तुम्हाला पालन करावंच लागेल. तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत आम्ही काहीच केलं नाही, ऑटोमॅटिक आपल्या ऑटोमॅटिक मनानेच हप्ते आपल्या बँक खात्यात जमा होत चाललेले आहेत, सरकारने तिकडून पाठवले की लगेच आपल्या बँक खात्यात सहजच हप्ता येतो. मात्र असं नाहीये. आता हप्ता येण्यासाठी सर्व योजनांचे सर्व निकषांचे पालन करायचे, ज्या काही सूचना असेल त्याचे पालन आता करायचे आहे म्हणजे करायचे आहे, अन्यथा हप्त्यापासून वंचित राहू शकता. ही गोष्ट लक्षात घ्या, कारण पुढचे हप्ते मिळवण्यासाठी खूप गरजेचे आहे, खूप महत्त्वाचे आहे. आता काय गोष्ट आहे, काय माहिती आहे तुम्हाला सांगतो. आता इकडे बघा, तर इकडे बघा आदितीताई तटकरे यांच्याकडून महत्त्वाच्या सूचना, याचे पालन करा ते आता सांगण्यात आलेलं आहे. सर्वात आधी हप्ता मिळून जाईल. आता तुम्हाला जर अकरावा मेचा हप्ता तसेच जूनचा बारावा हप्ता हा एक सोबत पाहिजे असेल तर ही कामे करावी लागतील, अशा सूचना आदितीताई तटकरे बाल विकास मंत्री यांनी दिलेल्या आहेत. आता बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आदितीताई तटकरे यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी दोन मोठ्या खुशखबर दिलेल्या आहेत. आता तुम्हाला दोन हप्ते मिळणार आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे इकडे बघा, आता बघा पहिला टप्पा या महिलांच्या बँक खात्यात येणार आहे. ज्यांचं नाव पहिल्या टप्प्यातील यादीमध्ये असेल त्यांना दोन हप्ते मिळून जातील. मात्र नाव जर दुसऱ्या टप्प्यात आलं तर एकच हप्ता मिळेल. मग दोन हप्ते मिळण्यासाठी काय करायचे आपण पुढे बघणार आहोत. आता इथे डायरेक्ट स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता तुम्हाला पहिल्या टप्प्यात जर तुमचं नाव आलं तर दोन हप्ते मिळणार आहेत. मग पहिल्या टप्प्यात नाव येण्यासाठी कोणतं काम करावं लागेल की दोन हप्ते आपल्या बँक खात्यात जमा होतील ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आता व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. आता राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ती माहिती तुम्हाला देणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला कळवायचा आहे. तर इकडे बघू शकता, आता सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींसाठी आदित्यताईनं ही बातमी दिलेली आहे. यामध्ये डायरेक्ट स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की ज्यांचं नाव पहिल्या यादीतील त्यांना तीन हजार रुपये, ज्यांचं नाव दुसऱ्या यादीतील त्यांना एक हजार पाचशे रुपये. इकडे बघू शकता तुम्हाला इथे रक्कम दिसत असेल. पहिल्या यादीतल्या नावांसाठी तीन हजार रुपये ते जाहीर झालेले आहेत, दुसऱ्या यादीतील नावांसाठी ते एक हजार पाचशे रुपये जाहीर झालेले आहेत. तर खाली काय सांगितलं आहे ते इथे बघा, ज्यांची नावे तिसऱ्या यादीत आलेली असतील त्यांना फक्त आणि फक्त पाचशे रुपये अशी रक्कम सरकारकडून मिळणार आहे. म्हणजे इथं स्पष्टपणे काय सांगितलं आहे, ज्यांचं नाव जे आहे ते आता तिसऱ्या यादीत आलं असेल यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत, अशी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा होईल असं स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगतो पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळेल ते आपण पुढे पाहणार आहोत. आता लक्ष देऊन दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आता राहिलेले जिल्हे आपण पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे त्याबाबतची सविस्तर माहिती बघू. तर इकडे बघू शकता आता यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे इकडे आता ठाणे जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्यात जर राहत असाल तर ठाणे जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे, पैसे वाटप होणार आहे. ठाणे जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली आहे. इकडे बघू शकता ही डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तशी रक्कम आता ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात, लाडक्या बहिणीच्या माता भगिनींच्या खात्यात ही रक्कम आता वर्ग करण्याचा निर्णय सरकारकडून जाहीर झालेला आहे. आता कसल्याही हालतीमध्ये पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता ठाणे जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी खुशखबर म्हणजे आता तुम्हाला कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारने आता तुमच्यासाठी दोन हप्ते जाहीर केलेले आहेत. मे महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता तुम्हाला मिळणार असून ही सर्व काही टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये आता येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. पहिला टप्पा हा वितरित होत आहे. पहिला टप्पा आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून तुम्हाला मिळत आहे. यामुळे तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. हे पैसे आता कोणत्याही क्षणाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. कसली काळजी व कसलीही चिंता आता तुम्हाला करायची नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण बघूयात. तर इकडे बघू शकता आता जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगतो, ती महत्त्वाची सूचना तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. तर चला बघूयात. तर यामध्ये बघा आता सरकारनं काय सांगितलं आहे, पैसे वाटपासाठी सरकारची मंजुरी मिळाली, काळजी करू नका, या बँकेत पैसे वितरित होत आहेत. कोणत्याही क्षणी आता मेसेज येतील तुम्हाला, आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहेत म्हणजे डायरेक्ट सांगितलं आहे. आता मे महिन्याचा एक हजार पाचशे रुपयांचा मेसेज येईल, मे महिन्याचा अकरावा हप्ता, जून महिन्याचा कितवा हप्ता तो देखील मेसेज येणार आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये आता वर्ग करण्यात येणार आहे. ही रक्कम आता तुम्हाला देण्यात येणार असून लाडक्या बहिणींनो आता चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे, चांगली खुशखबरी तुम्हाला मिळणार असून आता हे दोन्ही हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती हे वर्ग करण्यात येणार आहेत. हे पैसे आता तुम्हाला देणार देण्यात येणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की महत्त्वाची योजना सरकारने तुमच्यासाठी आणलेली आहे. महत्त्वाची खुशखबर ही लाडक्या बहिणीने आता तुमच्यासाठी, लाडक्या बहिणीने तुमच्यासाठी सरकारने दिलेली आहे.
आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येत आहे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.